नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या कारले प्लॉटमध्ये आहोत. तर आपल्या कारल्याची आपण बियाणे लागवड केलेली होती. बी उगून आल्यानंतर जे काय त्याला दोन बीजपत्र बाहेर पडतात ना, म्हणजे ज्याला आपण डाळ म्हणतो, त्या डाळीचं काय महत्त्व असतं आणि त्याच्यावर जर नागाळी फिरून गेली तर आपल्या पिकाचं कशा पद्धतीने नुकसान होऊ शकतं, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या प्लॉटमध्ये घेणार आहोत. तर महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये एकच राहतो की आपण बियाणं लागवड करा नाही तर रोप लागवड करा. आपण तोपर्यंत रोप लागवडीपेक्षा बियाणे लागवडीला प्राधान्य जास्त देत असतो. थोडीशी काळजी घ्या, रोप लागवडपेक्षा बियाणे लागवड कधी जास्त ताकदवान राहते आणि खर्च पण आपला कमी करत असते. कारण रोप लागवडीमध्ये कसं आहे, मुळीची चुंबळ होणं, जे काही कॉईल होते ना, त्याच्यामुळे मुळी मुळपणं हे प्रॉब्लेम भविष्यामध्ये येत असतात. त्यामुळे आपण बी लागवडीचं नियोजन करत असतो. तर आता बी लागवडीमध्ये आपल्या दोन झाडामध्ये जे काही जे डिफरंट वाटला ना, आपण एका झाडावर नागाळीसाठी स्प्रे जे की बीजपत्र बाहेर पडल्यानंतर केलेला होता आणि दुसऱ्या झाडावर स्प्रे आपण दोन दिवस लेट केला, ज्यावर नागाळी थोडीशी दिसू लागली. तर दोन्ही झाडाच्या वाढीमध्ये काय बदल दिसतोय तर तुम्ही बघू शकता, हे दोन रोप आहेत, हे एक आणि हे एक, दोन्हीच्या वाढीमध्ये तुम्हाला बदल दिसतोय. आता तुम्ही म्हणाल की बी खालीवर लागलेला असेल, तर बी लागवडीसाठी आपण जुगाड केला होता मित्रांनो. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय, आपण त्या पद्धतीनं गज तयार करून त्याला दीड इंच खोल खाली सुराख सोडलेला होता, जेणेकरून ते फक्त जमिनीवर टोचवायचं आणि त्यामध्ये बी टाकून द्यायचं, जेणेकरून समान खोलीवर बी पडलं पाहिजे, अशा हिशोबाने नियोजन झालेलं होतं. आता याच ठिकाणी आपण जाणीवपूर्वक काय केलं तर ह्या झाडावर नागाळीचा स्प्रे जो होता ना, म्हणजे जे काही बीजपत्र बोर्डातले आहेत जे डाळीतनं बाहेर पडले, म्हणजे आपल्या कव्हर कॅपमधनं बाहेर पडल्यानंतर आपण नागाळीसाठी स्प्रे घेतलेला होता. नागाळीसाठी कुठलंही औषध मारा, फक्त स्प्रे करताना सकाळच्या वेळेस करायचा असतो, जेणेकरून आपल्याला जे रिझल्ट चांगले मिळतात. त्याचा स्प्रे घेतलेला होता. तर ह्याला डाळीतलं जे अन्न आहे, ह्या बीजपत्रामधलं जे अन्न आहे ते पूर्ण संपूर्ण व्यवस्थितरित्या चांगलं मिळाल्यामुळं ह्याची वाढ बघू शकता तुम्ही, सशक्त आहे. आणि ह्याच्यात काय झालं, जरा थोडासा नागाळीचा अटॅक आहे, तुम्ही बघू शकता तेव्हा त्या पानावर नागाळी तिथं चावल्यासारखं दिसतंय आणि र वाटा पण त्याच्यावर झालेल्या आहेत. तर ह्याची वाढ बघा जरा थोडीशी कमी दिसते. तर महत्त्वाचा विषय हाच असतो मित्रांनो, कुठल्याही पिकाला सुरुवातीच्या ड्रिंचिंग बिंचिंग तर करणं आवश्यक आहे तर आहे, पण त्याला जी नैसर्गिकरित्या अन्न असतं त्या स्टोअर झालेलं बीजपत्रामध्ये, ते बीजपत्रामधील जर अन्न त्याला व्यवस्थितरित्या मिळालं तर रिझल्ट तुमच्यासमोर अशा उत्कृष्ट पद्धतीचे राहतात. आता हेच बघा, ह्या झाडाला पण आपण तसंच केलं होतं. आता हे झाड बघा, ह्या ह्यामध्ये आणि यामध्ये पण तुम्हाला फरक दिसतोय. आता हे दोन झाडं सोडून आपण ज्यावेळेस पुढे गेलो ना ह्याच्यानंतर, आता ह्या झाडाला आपण फवारणी घेतलेली आहे, ह्याला पण घेतलेली आहे. बघा रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आपल्याला व्यवस्थितरित्या दिसत आहे. त्यामुळं बी उगवून आल्यानंतर आपल्याला नागाळीसाठी एक फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून डाळीमध्ये जी नागाळी खेळते आणि डाळीमधल्या अन्नाचा जी पुरवठा करण्यामध्ये जे काही रोपांना अडचण येते त्यामध्ये रोपाची वाढ व्यवस्थित होत नाही आणि ते जर नागाळी जर रोपावर राहील नाही तर वाढ अशा पद्धतीने राहू शकते. बघू शकता तुम्ही, दोरण्या पण त्याला सुटायला चालू झाल्या आहेत. आज बी लागवड करून ह्याला जवळपास पंचवीस दिवस पूर्ण झालेले आहेत. वाढ अशा पद्धतीने आहे. तर याच पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे, जेणेकरून त्याच्या डाळीमधलं अन्न त्याला व्यवस्थितरित्या मिळालं, झाडामध्ये व्यवस्थित ताकद राहते आणि प्रॉपर जमिनीमध्ये मुळ्या व्यवस्थित पसरल्यामुळं ह्याला जे काय रूट कॉलिंगचा प्रॉब्लेम असतो ना, मुळी मुडपणं वगैरे किंवा आखडणं असं जे काय प्रकार होतो, त्यामुळे झाड जे कोवळपणा मारतं असे प्रॉब्लेम आपल्याला कुठल्या पद्धतीचे येत येत नाहीत.